उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुखांनी नाराजी व्यक्त केली ही वस्तुस्थिती होती. अनेक ठिकाणी जे आम्ही सांगायचो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही तुमच्याबरोबर राहणार नाही, त्याचा अनुभव हा सांगलीमध्ये आलेला आहे. आणि त्या जिल्हा प्रमुखांनी डायरेक्ट सांगितलंय की ही माझी भूमिका आहे, आम्हाला यांनी धोका दिलेला आहे, काँग्रेसने आम्हाला धोका दिला आहे आणि त्यांना सपोर्टमध्ये राष्ट्रवादी होती. यापुढे आम्ही त्या काँग्रेसला विधानसभेची पायरीही चढू देणार नाही, भलेही पक्षांनी आमच्यावर कारवाई केली किंवा हकालपट्टी केली तरी चालेल. हीच भूमिका आमची पहिली होती की जे पक्ष आपल्या विचारधारेचे नाहीत, ज्यांना आपली विचारधारा मान्य नाही, परंतु आपण त्यांच्याबरोबर फरफटत जाण्यापेक्षा वेगळं झालेलं कधीही चांगलं, त्या आमच्या भूमिकेला सांगलीच्या जिल्हा प्रमुखांनी दिलेली ती पुष्टी आहे. यावेळेला काही का कारण असताना परंतु थोड्या बहुत प्रमाणात त्यांची जी काही आपसामध्ये ॲडजस्टमेंट झाल्या ज्याला म्हणतात ती झाली होती. ही विधानसभेला निश्चित होणार नाही याबद्दल कोणती शंका सुद्धा नाही. हे एका मतदारसंघात घडलं का? नाही, अनेक मतदारसंघामध्ये असा प्रकार घडलेला आहे. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीचा जर फायदा कुणाला जर होत असेल तर तो काँग्रेस आणि Sharad Pawar आंना होणार आहे, त्यांच्या गटाला होणार आहे. पक्षाची जे काही वाताहत लावायचं काम जे काही संजय राऊत सारख्या माणसाने केलं त्याचा परिणाम या पक्षांना फायद्यामध्ये झालेला आहे. मुळामध्ये जो कार्यकर्ता, जो शिवसैनिक शिवसेना प्रमुखाच्या नावाचा जयघोष करून आयुष्यभर इतरांशी, काँग्रेसशी आणि राष्ट्रवादीशी लढत राहिला, त्याला आता लाचारासारखं त्यांच्या समोर जावं लागलं, हे खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे. मग महायुतीमध्ये असं झालं का? तर एखाद्या ठिकाणी जर झालं जरी असेल तर त्यावर तातडीने कारवाई करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत एखाद्या ठिकाणी चुकून, कारण की ही निवडणूकच अशी होती की मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचंय, त्यासाठी महायुतीचे प्रत्येक उमेदवार हा निवडून आला पाहिजे, हा त्याच्या मागचा आमचा ध्येय होतं. म्हणून आम्हाला जो आत्मविश्वास आहे की आमच्या जागा वाढतील त्या या कारणामुळं. परंतु उबाठा गटाच्या कार्यकर्त्याचं जे दुर्दैव आज पाहायला मिळतंय, त्यांच्यावर आलेलं संकट जे पाहायला मिळतंय, त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा मनस्ताप होतोय.
जर एकत्रितपणे जर काम केलं असतं, जर आमची भूमिका जर मान्य केली असती तर मला वाटतं आज पक्षाची ही अवस्था झाली नसती. म्हणून एक हिमतीने सांगलीच्या जिल्हा प्रमुखांनी केलेले स्टेटमेंट हे खऱ्या अर्थानं उ-, उबाठाला एक मार्ग दाखवणारा स्टेटमेंट आहे. म्हणून त्याला जर आज त्यांनी कॅज्युअली घेतलं तर उद्या कदाचित तीच परिस्थिती सांगली, कोल्हापूर असेल, सातारा असेल, त्या भागामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात जी काही नाराजगी आहे त्याचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे.
राज्य मंडळाच्या शालेय अभ्यासक्रमाच्या आराखड्यात मनुस्मृतीचा वापर करण्यात आला आणि नाना पटोले असं म्हणतात की हे आम्हाला मान्य नाही.
नाना पटोलेंचं एक रोज वेगळं काहीतरी त्यांना धक्कादायक काहीतरी आपण बातमी देतो अशा प्रकारचं स्टेटमेंट देण्याची सवय लागलेली आहे. जेव्हा एखाद्या शाळेच्या धड्या अभ्यासक्रमामध्ये एखादा पाठ जेव्हा इन्सर्ट करायचा असतो त्यासाठी असलेल्या शिक्षण तज्ज्ञाची जी काही समिती असते त्यावर सर्व फेरविचार करूनच त्याला अंतिम स्वरूप देण्यात येतं. म्हणून निवडणुकीच्या तोंडावर किंवा इतर ठिकाणी चाललेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं मनुस्मृती, पुन्हा घटनेचं आता घटना हे, हे लोक आता या घटनेचं पायमल्ली करणार आहेत, घटनेला आता हे घटनेचं चिरफाड करणार आहेत, असे जे काही स्टेटमेंट होते त्याला आता लोकांना ओळखलेलं आहे. म्हणून नाना पटोलेंनी आज जे स्टेटमेंट केलं त्याला कोणत्याही प्रकारचा बेस नाही आहे.
काल विभागीय आयुक्त कार्यालयाची बैठक झाली, त्यात मराठवाड्यातले पाच जिल्ह्यांचे पालकमंत्री नव्हते, त्यामुळे विरोधक टीका करताना बघायला मिळतात. कसं?
असं नसतं. या निवड लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर प्रत्येक पालकमंत्र्याला त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथलची परिस्थितीचा आढावा घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. कालची जी बैठक झाली तीही मुख्यमंत्र्यांनी अचानक रात्री साडे अकरा वाजता निर्णय घेतला आणि तातडीची बैठक म्हणून त्या बैठकीला ते स्वतः आले आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे मान्य केलेलं, सांगितलेलं आहे की मी स्वतः इथं असल्यामुळं मला इतर आमचे जे काही सहकारी आहेत त्यांना इतर विभागाशी इतर भागामध्ये जाण्यासाठी मी त्यांना परमिशन दिली होती. त्याला जे काही महत्त्वाचे जे काही पदाधिकारी मंत्री पाहिजे होते, मग ते गुलाबराव असतील, ते तानाजी असतील, सावंत असतील, आणखी अनिल पा-, पाटील असतील, हे सर्व उपस्थित होते. म्हणून या बैठकीमध्ये ते उपस्थिती अनुपस्थिती यापेक्षा झालेल्या निर्णयाला महत्त्व आहे.
काल Dombivliच्या घटनेवरून अंबादास दानवे असं म्हणाले की Uddhav Thackeray सरकारच्या काळात Dombivliमधील एम I D सीच्या पाच धोकादायक कंपन्या स्थलांतरित करण्याचा निर्णय झाला होता, पण पुढे त्याच्यावर काही झालंच नाही.
आणि ते असं देखील म्हटले की Dombivliतील स्फोटाला शिंदे सरकार जबाबदार आहे.
Dombivli तील स्फोटाला कोण जबाबदार आहे याची हा एक वेगळा विषय होऊ शकतो, परंतु Dombivli त झालेली घटना ही दुर्दैवी आहे. शिंदे साहेबांनी आणि तेथील खासदार या आणि उद्योगमंत्री यांनी तातडीने त्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणच्या असलेल्या केमिकल्सच्या अशा ज्या कंपन्या आहेत ज्या रेसिडेन्शियल झोनमध्ये आता दिसत आहेत त्या शिफ्ट करण्याचा सुद्धा आदेशित उदय सामंत यांनी त्या संबंधित खात्यांना दिलेले आहेत. तेथील असलेल्या उद्योगपतीची, तिथलच्या असलेल्या नागरिकांची एक बैठक घेऊन तातडीने यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. मला वाटतं सहा महिन्यामध्ये या रेसिडेन्स झोनमध्ये आलेल्या केमिकल कंपन्या, आग लागला हा भाग वेगळा, घटना घडली ती दुर्दैवी, परंतु त्या केमिकल कंपन्यामुळे काही नागरिकांना सुद्धा त्रास होतो चालू असताना सुद्धा, म्हणून त्या एकदाच्या शिफ्ट झाल्या पाहिजेत. या भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि मला वाटतं त्याची कारवाई आजपासून सुरू होईल आणि सहा महिन्यामध्ये या कंपन्या शिफ्ट केल्या जातील.
महाराष्ट्रातील उद्योग मध्य प्रदेशात गेले, सरकारने आता खुर्च्या सोडल्या पाहिजे असं नाना पटोले म्हणतात.
महाराष्ट्रातला कोणताही उद्योग बाहेर गेलेला नाही आणि कोणताही उद्योग राज्यात येताना निश्चित इकडची माहिती घेऊन इकडे येत असतो. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी वारंवार स्पष्ट केलं की आम्ही किती करोडो रुपयाचे इथं ॲग्रीमेंट केले, साईन केलेले आहेत, त्याच्या कोणत्या स्टेजला ते आहेत. म्हणून एखादा उद्योग इतर राज्यात गेला, इकडचा उद्योग इकड इतर राज्यातला आपल्यात आला म्हणून यामध्ये काही गैर नाही आहे. आपल्याकडच्या महाराष्ट्र हा एक नंबरवर येण्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत आणि अनेक उद्योग या महाराष्ट्रात येतील, इथलचा उद्योग कधी बाहेर जाणार नाही.
काही कुणाचं काही?
पुण्यातील पोर्श अपघातात सर्वत्र चर्चा सुरू आहे, पण अजित पवार पुण्याचे पालकमंत्रीच या प्रकरणाबद्दल काही बोललेले नाही.
अजितदादांनी मला आम्हाला वाटतं आज स्टेटमेंट दिलेलं आहे की त्या त्याचा त्या प्रकारचा जर अपघात झाला असता, माझ्या मुलाकडून जरी झाला असता तर त्याच्यावर कार कठोर कारवाई करण्याचे मी आदेश दिले असते, हे त्यांनी केलेलं वक्तव्य आहे. परंतु हा जो काही पुण्यामध्ये झालेला आहे अपघात आहे तो आता अपघाताला वेगळं वळण लागत चाललेलं आहे. अपघात केलेला मुल मुलाचा जो काही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जो ज्या मस्तीमध्ये त्याने तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्याची सर्वत्र चर्चा होते आणि लोक त्याच्याबद्दल चीड निरू व्यक्त करतायत. म्हणून आता ह्या नाबालिक पोराचे असे कारनामे जर आज पाहिले तर ह्याला नाबालिक म्हणायचं कसं, हे खरं कोर्टाने ठरवलं पाहिजे. कोर्टाने जे काही सिग्नल संदर्भामध्ये निबंध लिहिण्याचे जे काही आदेश दिले होते त्यावर सोशल मीडियामध्ये जे काही कॉमेंट्स येतात त्या जर पाहिल्या तर कोर्टाचा आदेश हा कुचकामी होता असंच म्हणावं लागेल. आणि या संदर्भामध्ये अनेक कांगोरे आता समोर येत चाललेले आहेत. अग्रवाल कुटुंब हे व्यवसायापुरतं मर्यादित नाही, तर ह्या अग्रवाल कुटुंबाचं असलेलं दोन नंबरच्या डॉन लोकांशी जे काही संबंध आहेत, मग तो त्यात छोटा राजन असेल किंवा इतर काही लोकांची नावं समोर येत आहेत. म्हणून आता याची सखोल चौकशी हे ॲक्सिडेंटची तर आहेच आहे, परंतु ह्या सर्व प्रकाराची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि मला वाटतं सरकार त्या दिशेने पाऊल उचलत आहे.
जी गेल इंडिया कंपनी मध्य प्रदेशमध्ये गेलेली आहे त्यावरून अंबादास दानवे यांनी एक ट्विट केलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की या ही कंपनी संभाजीनगरला यावं यासाठी भागवत कराड यांनी बारा बैठका घेतल्या होत्या, मात्र केंद्रीय मंत्री आग्रही असताना हा प्रकल्प महाराष्ट्रात येऊ दिला नाही. आपल्या मंत्र्यांचे महाराष्ट्रात सरकार ऐकत नाही आणि याविषयी केंद्रातून कोणी मंत्र्यांना तोंडावर बोट ठेवायला सांगितले.
असं नसतं, कोणती कंपनी कुठे यायची, कोणी कोणी कुठे कंपनी टाकावी हा त्या कंपनीवाल्याचा प्रश्न असतो. इन्व्हेस्टमेंट कुठं करायची याला आपण बंधन टाकू शकत नाही. तो आता मध्य प्रदेशात गेला, गुजरातला गेला असता तर त्याच्यापेक्षा जास्त चर्चा झाल्या असत्या, परंतु तो जर उद्या उत्तर प्रदेशला जात असेल तर तो त्याचा भाग आहे. कुणी कुठे इन्व्हेस्टमेंट करायची हा ज्या त्या कंपनीच्या मालकाचा विषय असतो. म्हणून त्यांनी तिकडं जाणं किंवा आपल्याकडे येणं हे आपण त्याच्यावर बंधनं घालू शकत नाही. म्हणून आपल्याकडे येणाऱ्या कंपन्याची आपण चिंता केली पाहिजे. प्रत्येक गोष्टीची जर आपल्याकडेच आली पाहिजे असं जर आग्रह धरला तर मला वाटतं तो योग्य होत नाही.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की आम्ही शांतच आहे, त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहे आणि नाव मराठ्यांचं घेणार आहे. आरक्षणाचा आड येणाऱ्यांचा भुजबळ करायला वेळ लागणार नाही. आरक्षणाचा आड आड कोणी येणार असेल तर त्यांचा छगन भुजबळ करण्यास वेळ लागणार नाही, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना दिला आहे.
विशेष म्हणजे हा इशारा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना दिलाय.
जरांगेंनी काल आमच्या संभाजीनगरमध्ये जी सभा घेतली त्यात जे वक्तव्य केलं आहे ते ज्या कुणाला उद्देशून होतं त्या संदर्भात मला कल्पना नाही, परंतु मला वाटतं आता या सर्व गोष्टीची चर्चा करण्याऐवजी चार तारखेला लागणारा निकाल हे सर्व काही सांगून जाईल. म्हणून आपण वाट पाहणं हाच आपला अजेंडा असला पाहिजे. आता यावर चर्चा करणे किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे असे कोणतेही वक्तव्य आमच्याकडून तर आम्ही करणार नाहीत आणि इतरांनासुद्धा करू नये. आणि ह्या जातीचं जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं की मी कोणत्याही जातीच्या विरोधात नाही आणि कोणत्या जातीवर मी बोलतही नाही. म्हणून ओबीसी असेल, मराठा असेल, इतर सर्व समाज असतील, हे एकोप्याने राहिले पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे, तशीच आमचीही भूमिका आहे. म्हणून आता यावर चर्चा करण्यापेक्षा चार तारखेला लागणाऱ्या निकालानंतर त्याच्यावर भाष्य करणे योग्य होईल.
गजानन कीर्तीकर यांच्या भूमिकेनंतर आता पक्षातूनच त्यांच्यावर कारवाईची मागणी होते, स्वतः मुख्यमंत्री पण काल बोलले.
नाही, मुख्यमंत्र्यांनी हे सांगितले की गजानन कीर्तिकरने जो त्यांनी वक्तव्य केलं त्यावर दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि ती जी त्यांच्याबद्दलचं जे एकाने हकालपट्टीची मागणी केली होती त्याच्या त्या संदर्भामध्ये आमच्या जी कमिटी, नेत्यांची जी कमिटी आहे त्यांच्याकडे तो सर्व पाठवलेला आहे. ती कमिटी योग्य तो निर्णय घेईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पक्ष प्रमुख म्हणून, पक्षाचे मुख्य नेते म्हणून त्यांच्याकडे ते देईल आणि त्यावर मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
मतदानाच्या फॉर्म सतरा सी वरून वाद, आकडेवारीत फेरफारीचा आरोप. मतदानाच्या दिवशी आकडेवारी एक असते आणि काही दिवसांनी भलतीच आकडेवारी दर्शवण्यात येते असा दावा राजकीय पक्षांकडून करण्यात आला आहे. त्यावरती आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे.
कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे तर मग कोर्ट योग्य तो निर्णय देईल, परंतु असा फेरफार करण्याचा कुणाला अधिकार पण नाही, कोणी जाणून बुजून करतही नाही. परंतु ज्या राजकीय पक्षांना पराभवाची जाणीव व्हायला लागते त्यावेळेला असे आरोप केले जातात. सुप्रीम कोर्ट योग्य तो त्यावर निर्णय घेईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.